नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघ या ठिकाणी भारती पवारांना भाजपच्या वतीनं पहिल्याच यादीमध्ये उमेदवारी जी आहे ती घोषित करण्यात आली. भारती पवार या तत्कालीन म्हणजे गेल्या टर्ममध्ये या केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री म्हणून काम बघत होत्या. मात्र आता ह्याच भारती पवार कुठेतरी अडचणीत सापडल्या. काय आहे हे सविस्तर प्रकरण, का बरं भारती पवार अडचणीत सापडले आहेत, हेच आपण या विशेष कार्यक्रमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत रिजनल डायरी. केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांना दुसऱ्यांदा दिंडोरीमधनं लोकसभेची उमेदवारी मिळाली. महायुतीचं हे सरकार आहे, म्हणजेच महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस जी अजित पवार गटाकडे आहे आणि त्यासोबतच भाजप, या तीन पक्षाचं मिळून इथे सरकार आहे. आणि नाशिक लोकसभेमधलं जर दिंडोरी मतदारसंघ जर आपण बघितला, त्या ठिकाणी नांदगाव या ठिकाणी आमदार suhas kande हे विद्यमान आमदार आहेत, त्यांचा हा मतदारसंघ आहे. तर भारती पवारच यांच्या मतदारसंघामध्ये chhagan bhujbal हे येवल्यातून आमदारकी करतात. खरं तर तीन वर्षापूर्वी chhagan bhujbal यांनी ज्यावेळेस ते नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यावेळेस त्यांच्यावर आमदार suhas kande जे शिवसेनेकडून म्हणजे त्यावेळेसच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत ते होते आणि त्यांनी मंत्री chhagan bhujbal यांच्यावर गंभीर आरोप केले होते. ते आरोप होते का मंत्री chhagan bhujbal यांच्याकडून त्यांच्या मतदारसंघासाठी निधी दिला जात नाहीये, दुटप्पी पणा जो आहे तो भुजबळांकडून करण्यात येतो, असा आरोप जो होता तो आमदार suhas kande यांनी केला. जर आपण ह्याच गोष्टीला थोडीशी जर पार्श्वभूमी बघितली तर नांदगाव मतदारसंघामध्ये जे आमदार होते ते chhagan bhujbal यांचे चिरंजीव पंकज भुजबळ. पंकज भुजबळ तिथून आमदार होते आणि त्यांना पाडून म्हणजे राष्ट्रवादीचे ते आमदार होते, त्यांचं सीट जे आहे ते suhas kande यांनी पाडलं आणि ते तिथे आमदार म्हणून विराजमान झाले. मात्र त्यानंतर भुजबळांकडनं त्यांना वेळोवेळी निधी दिला जात नाही असा आरोप त्यांच्या वतीनं करण्यात आला आणि हा वाद अगदी विकोपाला गेला. कारण की chhagan bhujbal यांची राष्ट्रवादी ते म्हणजे जेव्हा ते शरद पवारच्या यांच्या पक्षात होते तेव्हाची राष्ट्रवादी आणि शिवसेना ही अलायन्समध्ये होती. मात्र ही चर्चा कुठेतरी थांबत नाही, तो सत्तांतर झालं आणि शिवसेनेतनं बाहेर पडलेले एकनाथ शिंदे यांच्यासोबत आमदार suhas kande हे पण गेले. मात्र आता एकत्रपणे जर आपण बघितलं तर एका बाजूला अजित पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप हे एकत्र आहे. त्यामुळे भारती पवारांचा प्रचार जो आहे तो मोठ्या पद्धतीने मोठ्या जोमाने या ठिकाणी सुरू होता. मात्र या ठिकाणी एक नवीन ट्विस्ट आला. तो ट्विस्ट म्हणजे आमदार suhas kande यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये एक मेळावा घेत थेट मंत्री chhagan bhujbal यांच्यावर आरोप केले. ते आरोप असे होते का मंत्री chhagan bhujbal हे सरळ तुतारी तुतारी हा जो पक्ष आहे किंवा तुतारीची जी राष्ट्रवादी आहे ही शरद पवारांची आहे आणि मंत्री chhagan bhujbal हे भारती पवारांना मदत न करता राष्ट्रवादीच्या तुतारी ह्या पक्षाला मदत करताय असा आरोप जो आहे तो आमदार suhas kande यांनी थेट छगन भुजबळांवर या यावेळेस केला.
मात्र मंत्री chhagan bhujbal यांनी त्यांच्या या वक्तव्याला जास्त गांभीर्याने घेतलं नाही, कारण की भारती पवार ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे अशी जी भूमिका आहे ती भुजबळांनी घेतली. खरं तर, अ, जो नांदगाव तालुका आहे त्या ठिकाणचं जर आपण बघितलं तर आमदार suhas kande हे शिवसेनेकडून आहे, तर, अ, दिंडोरीच लोकसभेमध्ये त्यांचा तो मतदारसंघ आहे. तर दुसऱ्या बाजूला जे भुजबळ आहेत त्यांचाच जो मतदारसंघ आहे येवला, हा देखील भारती पवार यांच्याच लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे भुजबळांनी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य होतं का दोन कांदे हे कुठेतरी भारती पवार यांना अडचण करताय. एक जे आहे तो कांद्याचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न हा सर्वश्रुत आहे. खरं तर भारती पवार यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे जे, अ, कांद्याच्या उत्पादन करून जे विक्री करणाऱ्या ज्या बाजार समित्या आहे, प्रामुख्याने आशिया खंडामध्ये मोठ्या प्रमाणात जो कांदा, अ, सर्वपर्यंत जो बाहेर एक्सपोर्ट केला जातो तो भारती पवार यांच्या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये जवळपास पाच ते सहा महिने ही निर्यात बंदी होती. त्यामुळे भारती पवारांना मोठ्या, अ, शेतकऱ्यांच्या आक्रोशाला खरं तर समोर जावं लागत होतं आणि एकाएकी सरकारने एक आठ दिवसापूर्वी एक नोटिफिकेशन रिलीज केलं आणि त्या नोटिफिकेशनामधनं निर्यात बंदी जी आहे ती उठवली. एका बाजूला भारती पवार यांना, अ, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांचा रोष समोर जात असताना परत एकदा suhas kande यांनी chhagan bhujbal यांच्यावर आरोप करून chhagan bhujbal यांची नाराजगी जी आहे ती अंगावर ओढल्या घेतली का, अंगावर ओढून घेतली का, असा जो प्रश्न आहे तो ह्या निमित्ताने उपस्थित होतो. याचं कारण म्हणजे मंत्री chhagan bhujbal हे ओबीसीचे मास लीडर आहेत. ओबीसीचे मोठं मतदार जो आहे तो मंत्री chhagan bhujbal यांच्या मतदारसंघामध्ये असेल किंवा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसीचे मोठ्या प्रमाणात मतदार आहेत. मात्र suhas kande यांनी जे थेट आरोप केले त्यानंतर कुठेतरी भुजबळांचे जे समर्थक आहे ते कुठेतरी नाराज झाले आणि त्यांनी आता भारती पवार हे यांचे जे उमेदवार आहे महायुतीचे त्यांचा ते प्रचार करतील का नाही हा प्रश्न जरी अनुत्तरित असला तर दुसऱ्या बाजूला नाशिक लोकसभेमध्ये जर आपण बघितलं तर खासदार हेमंत गोडसे हे महायुतीचे उमेदवार आहेत. एका बाजूला जर suhas kande यांनी chhagan bhujbal यांच्यावर जर आरोप केले तर कुठेतरी chhagan bhujbal जे आहे ते नाराज होतील आणि त्यांचे जे समर्थक आहे विशेष करून ओबीसीचे जे, अ, य-, पदाधिकारी असतील किंवा मतदार असतील ते कुठेतरी नाराज होतील आणि त्याचा थेट फटका जो आहे हा महायुतीला बसेल. यामध्ये नाशिक लोकसभेमध्ये उमेदवार असलेले हेमंत गोडसे यांना देखील त्याचा मोठा फटका बसू शकतो. तर दुसरीकडे, अ, मंत्री, अ, ज्या केंद्रीय, अ, कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री आहे भारती पवार यांना देखील हा फटका जो आहे तो मोठा बसू शकतो, कारण की मंत्री chhagan bhujbal आहेत हे जरी सांगतायत का मी भारती पवार यांचा प्रचार करतोय, कारण की दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकमध्ये येऊन गेले आणि त्याच दिवशी, अ, खरं तर, अ, सायंकाळच्या सुमारास आमदार suhas kande यांनी एका सभेमध्ये आरोप केले का मंत्री chhagan bhujbal जे आहे ते तुतारीचा प्रचार करताय, माझ्याकडे त्याबाबतचे पुरावे आहेत, फोटो आहे आणि मी ते दाखवू शकतो, सिद्ध करू शकतो. मात्र त्याच दिवशी जे आहे भुजबळ मुख्यमंत्री आहे त्यांना न भेटता थेट ते येवल्याला गेले आणि येवल्याला गेल्यानंतर त्यांनी ज्या माध्यमांना मुलाखती दिल्या त्याच्यामध्ये सांगितलं का मी भारती पवार यांचाच प्रचार करायला गेलो. तर खरं तर महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत भारती पवार या कुठेतरी या दोन्ही नेत्यांच्या वादामध्ये त्या अडचणीत सापडल्यात का असा प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होतो. कारण की suhas kande यांनी थेट भुजबळांवर हे दुसऱ्यांदा आरोप केले. पूर्वी त्यांनी जे तीन वर्षापूर्वी आरोप केले होते का नांदगाव लोकसभा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघामध्ये जो मदत आहे, जी निधी आहे, जो पालकमंत्री ह्या नात्याने भुजबळ कुठेतरी दुटप्पा पणा करतात, कुठेतरी त्यांना वाळीत टाकतात, त्यांना जी निधी आहे तो मिळत नाही. तर तिसऱ्या बाजूला जर बघितलं तर मंत्री chhagan bhujbal यांच्यावर पुन्हा एकदा त्यांनी हे टीका टीकास्त्र जे आहे ते सोडलेलं आहे. खरं तर नांदगाव लोकसभा मतदारसंघामधनं आमदार असलेले suhas kande यांनी ही नाराजी करण्याचं एक जे दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे कारण की अजित पवार यांच्या गटाची जी अलायन्स जी आहे ती महायुतीसोबत झाली, त्यामुळे मंत्री chhagan bhujbal यांचे जे चिरंजीव आहे ते नांदगाव लोकसभा मतदारसंघामधनं निवडणूक जे आहे ते लढतील की नाही किंवा उमेदवारी त्यांना मिळेल की नाही असा प्रश्न जो आहे तो खरं तर या निमित्ताने उपस्थित होतो. कारण की विद्यमान जे आमदार आहेत ते suhas kande आहेत आणि आता काही येत्या तीन महिन्यामध्ये ज्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या ज्या आहेत त्या लागतील आणि त्यानंतर हा जो मतदारसंघ आहे हा जरी शिवसेनेचा असला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे असला, मात्र मंत्री chhagan bhujbal यांचे जे पुत्र आहे पंकज भुजबळ हे या लोकसभेसाठी या विधानसभेसाठी जे आहे ते इच्छुक आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये खरं तर चित्र हे वेगळं असेल. कारण की काल मंत्री chhagan bhujbal यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं का मी येत्या काळामध्ये म्हणजे माझं जे उत्तर आहे मी विधानसभेतच खरं तर कांदेंना देईल. त्यामुळे नक्की भुजबळांना काय म्हणायचं होतं हे जरी अद्याप निश्चित नसलं मात्र याचा जो थेट फटका आहे ते महायुतीच्या लोकसभेच्या ज्या उमेदवार आहेत त्या भारती पवार असतील किंवा दुसऱ्या बाजूला जे आहेत ते हेमंत गोडसे आहेत त्यांना बसेल. कारण की आज जो एक नवीन फोटो समोर आला तो फोटो म्हणजे नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जे जे उमेदवार आहेत भास्कर भगरे यांच्या व्यासपीठावरचा एक जो फोटो आहे तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यामुळे कुठेतरी नाशिक लोकसभा असेल किंवा दिंडोरी लोकसभेमधनं जी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जे नेते आहेत त्यांना कुठेतरी महायुतीचेच नेते म्हणजे अजित पवार यांच्या गटाचेच नेते मदत करताय की काय हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मात्र येत्या वीस तारखेला नाशिक आणि दिंडोरी लोकसभेमध्ये देखील मतदान होणार आहे. त्यामुळे मंत्री chhagan bhujbal यांची नाराजी ही कुठेतरी भाजप असेल किंवा शिवसेना असेल हे दूर करतात का आणि प्रचाराची यंत्रणा किंवा महायुतीचा प्रचार करताना मंत्री chhagan bhujbal दिसतील का हे तर येत्या काळामध्ये या निमित्ताने स्पष्ट होईल. मात्र हे आमदार suhas kande असेल यांनी हा दुसऱ्यांदा आरोप केलेला आहे. त्यामुळे या आरोपांमध्ये नक्की काय पुढे समोर येईल हे तर येत्या काळातच या निमित्ताने स्पष्ट होणार आहे.
या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.